नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware माझ्या यूट्यूब चॅनलवर कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक नवीन कविता सादर करते. माझ्या कविता आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं. उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि त्या निमित्तानेची आजची माझी कविता गुरू. गुरू म्हणजे तरी काय? गुरू म्हणजे तरी काय? जीवनाचं अवघड गणित सोपं करून उलगडणारा, अडथळे न थकता पार करायला शिकवणारा, अवघड परिस्थितीत सहज मार्ग काढणारा, थोडक्यात म्हणजे जगायला शिकवतो तो गुरू. तो कायम शिक्षकाच्या रूपातच भेटेल असं नाही. कोणाला तो दिसेल अंधार दूर सारणाऱ्या सूर्याच्या रूपात, कोणाला तो दिसेल अंधार दूर सारणाऱ्या सूर्याच्या रूपात, कोणाला स्वतः ऊन वारा पाऊस सोसून पांथस्थाला सावली देणाऱ्या या वटवृक्षात. घोंगावणाऱ्या वादळात घोंगावणाऱ्या वादळात नौका पार करणारा नावाडी कोणाला गुरु वाटेल. फासे उलटे पडूनही फासे उलटे पडूनही परिस्थितीशी झुंजत शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यात दिसेल. संसाराच्या दोन चाकांपैकी संसाराच्या दोन चाकांपैकी एक निखळून पडलं तरी एकट्याने समर्थपणे जबाबदारी निघा निभावणाराही गुरुच. असाध्य रोगाशी चिवटपणे झुंज देऊन त्यालाही नमवणारा गुरुच. वाऱ्याचा झोत वाढला, थोडासा पाऊस पडला, वाऱ्याचा झोत वाढला, थोडासा पाऊस पडला की वादळ आलं म्हणणारे आपण. एक दिवस पाणी नाही आलं, एक दिवस पाणी नाही आलं, दोन तास वीज गेली तर अस्वस्थ होणारे आपण. आणि दुर्गम डोंगराळ भागात हसत मुखानी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचं स्वागत करणारा तो देखील गुरुच. गुरू आपल्याला कधी, कुठे, कोणत्या रूपात भेटेल ते समजून घेता आलं तर त्यांनी दिलेली शिकवण आपल्यापर्यंत सहज पोचते. अगदी दीक्षा न घेता, गंडा न बांधता एकलव्यासारखी. धन्यवाद.